हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Wanted. Wantedचा मराठीत अर्थ हवे होते, ची जरुरी पडणे, ची गरज असणे, हवे असणे, गरज पडणे, च्या शोधात असणे, मागणी करणे, इच्छा असणे किंवा उपस्थिती आवश्यक असणे होत आहे. Wantedला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The thief is wanted by the police. दुसरा वाक्य आहे, He said he wanted to go to Mumbai. तिसरा वाक्य आहे, She initially wanted to go to medical school. चौथा वाक्य आहे, Everybody wanted to watch the match. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.